नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे आपण 35व्या दिवशी आपलं खरबूज प्लॉटवरचं पूर्ण क्रॉप कव्हर काढून घेतलं आहे आणि त्यानंतर तुम्ही क्रॉप कव्हर काढल्यानंतर प्लॉटची कंडिशन बघू शकता कशा प्रकारे आहे. तर शेतकरी मित्रांनो, या 35 दिवसामध्ये आपण जे आपलं खरबूज प्लॉट आहे त्याला कुठंच प्रॉब्लेम नाही येता आपण सुखरूपपणे 35 दिवसाचं आपलं पूर्ण प्लॉट केलं आहे. त्यानंतर क्रॉप कव्हर काढून घेतलं आणि क्रॉप कव्हर काढून झाल्यानंतर आता तुम्ही जे आपलं खरबूज प्लॉट आहे त्याची कंडिशन बघू शकता किती छान प्रकारे आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्यवस्थित नियोजन, व्यवस्थित पाणी, सगळ्या गोष्टी कधी व्यवस्थित असल्या तर कमी खर्चामध्ये चांगलं चांगलं आणि चांगल्या क्वालिटीचे आपल्याला खरबूज ठेवता येतात. खर्च जसं शेतकरी भरपूर असे शेतकरी सांगतात की आमचं खर्च एवढं झालं, आमचं खर्च तेवढं झालं, पण तसं काही नसतं. आपल्या मनावर असतं की आपण खर्च किती करायचा. आपलं नियोजन आपल्या पद्धतीनं करणं खूप गरजेचं असतं. प्रत्येकाची जमीन ही त्या शेतकऱ्याला माहीत असते की आपली जमीन आपल्याला कुठपर्यंत साथ देणार आहे, तर त्या हिशोबानंच तुम्ही खर्च करत चला. दुकानदार म्हणतीन, म्हणजे आपण कोणत्या दुकानदाराला नाव नाही ठेवत आहे, पण दुकानदार म्हणतीन म्हणून कोणती बी स्प्रे घेणं हे चुकीचं आहे. त्यामुळं तुमचं वायफट खर्च हे खूप जास्त होतं. तर आपल्या या 35 दिवसानंतर आपलं स्प्रे आणि वॉटर सोल्युबलचे जे खतं आहेत हे दोन्ही मिळून जवळपास 9,000 रुपयेच खर्च होईल आहे. या 9,000 खर्चामध्ये आपण कळी कंडिशन म्हणजे सेटिंग कंडिशनमध्ये आलेलो आहोत. चांगल्या प्रकारे आणि छान प्रकारे अशी आपली कळी अवस्थेमध्ये सध्याचा या 35 दिवसाचा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा आपला हा खरबूजचा प्लॉट आहे. पूर्ण आज ह्या प्लॉटला 35 दिवस झाले. 35 दिवसानंतर ह्या प्लॉटची कंडिशन तुम्हाला कशी वाटते कशी नाही, त्यानंतर बेड पूर्ण झाकलं आहे, वाढीची, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळून येत आहे. तर आपण सांगितल्याप्रमाणे 35व्या दिवशी खालून वॉटर सोल्युबल दिलं आहे आज आणि त्यानंतर एक चांगला स्प्रे घेतला आहे, जेणेकरून करपा आणि डावणी आपल्या खरबूज प्लॉटवर अटॅक नाही करणार. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपलं खरबूजचा प्लॉट आहे. तुम्हाला आपला खरबूजचा प्लॉट कसा वाटतोय कसा नाही हे नक्कीच आपल्याला कमेंट करून कळवा आणि काही विचारायचं असलं तरी कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपलं हे 35 दिवसाच्या पुढचे जे वाटचाल आहे आपल्या खरबूजचे हार्वेस्टिंग होईपर्यंत ते सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला रामराम आणि आपल्या प्लॉटची काळजी नक्कीच घ्या.